आम्ही करू आणि त्याच्यामध्ये अशा जर काही प्रकार चालत असेल किंवा इलिगल असेल तर नक्कीच त्याच्यावर बंदी आणूया लक्षवेधीच्या अनुषंगाने निश्चितपणाने गोरेगावमध्ये घडलेली घटना ही दुर्दैवी आहे पण दोन प्रश्न सन्माननीय मंत्री महोदयांना या लक्षवेधीच्या माध्यमातून विचारायचे आहेत की आपण सतत हे उत्तर अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री देत आहेत की फायर ऑडिट आपण करणार आहोत माझा प्रश्न सन्माननीय मंत्री महोदयान असा आहे की मुंबई शहरामध्ये ची स्थिती अतिशय वाईट आहे म्हणजे सन्माननीय उच्च न्यायालयाने अनेक वेळेला या खात्यावर ताशेरे ओढले म्हणजे या एसआरएच्या कारभाराबद्दल अनेक वेळेला अध्यक्ष महोदय आपल्याला सुद्धा कल्पना आहे मुंबईतील स्थिती एका बाजूला रिॲब बिल्डिंग बांधल्यानंतर त्या रिहॅब मध्ये राहणाऱ्या लोकांची स्थिती इतकी दयनीय आहे की त्या बिल्डिंगकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की माणूस म्हणून कसा जगत असेल हा माणूस आणि अतिशय बेदरकारपणाने बांधलेल्या त्या इमारती अंधारी गल्ल्या लाईट नाही लिफ्ट बंद आहे पाणीवरती चढत नाही आणि विकासक एका बाजूला अत्यंत पद्धतशीरपणाने या रिॲपच्या माध्यमातून एक्स्ट्रा एफ एस आय घेतो एसआरए त्याला मान्यता देते अध्यक्ष महोदय दे, एसआरए चे अधिकारी बसले आहेत ओ मॅडम आपण ऐकलं तर बरं होईल नाही ऐकतच बोलतय तिथे असं नाही चालत्यांकडे माझ्या बोलात आपल्याकडे पण ते सारखे बोलल्यामुळे इथे व्यत्यय अध्यक्ष आणि त्यांचाच खात्याचा विषय अध्यक्ष महोदय आणि म्हणून त्या तिकडे बसल्यानंतर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय खात्याचे अधिकारी लक्ष देत नसतील मग त्यामुळे त्याच्यामुळे मंत्री मोदय आपण कोणत्या यादी सुरुवात करणार आहोत मुंबईमध्ये जर ह्या सगळ्या इमारतींचं फायर ऑडिट करायचं झालं अध्यक्ष महोदय तर कोणती योजना सन्माननीय मंत्र्यांच्या मनामध्ये आहे ज्या मुंबई शहरासाठी ते करणार आहेत कधीपर्यंत करणार आहेत मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा उत्तर होतं की आम्ही फायर ऑडिट करणार आहोत आतापर्यंत फायर ऑडिट झालेलं नाही आतापर्यंत फायर ऑडिट झालेलं नाही अध्यक्ष महोदय मी तुम्हाला उदाहरणार्थ काही इमारतींची नावं देतो अध्यक्ष मोदय बोरिली मध्ये अमन आदर्श नूतन नगर सतरा पार्कचं तर उदाहरण असं आहे अध्यक्ष मोदय त्यांनी रियाय बांधला सेल विकून पूर्ण झाला आता फेज टू साठी पुन्हा एकदा एसआरए कडे जात आहेत करोडो रुपये त्यांनी सेल इमारतीमधन कमवले पण झोपडपट्टी आहे तशीच आहे अध्यक्ष मोदय त्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही गोरगरीब जनतेसाठी आपण करतो आहोत की बिल्डरांना आणखी धनाढ्य करण्यासाठी करतो आहोत सभागृहामधला प्रत्येक सदस्य दरवेळेला या विषयामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये अनेक विषयाला हात घालतो अध्यक्ष महोदय पण या मुंबई शहरामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही बिल्डरांच्या खशामध्ये जाते अशा पद्धतीचं चित्र तयार होत आहे याच्यावर आपण कारवाई करणार का आणि अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं फायर ब्रिगेड हा जर विषय आपल्याला महत्वाचा आहे अनेक सदस्यांनी त्याच्यामध्ये अनेक उदाहरणं दिली नवीन उदाहरणं दिली आता त्याच्यामुळे माझं माझी अशी विनंती आहे की त्याच्याबद्दलच फायर ऑडिटचं एक नियोजन आपले सन्माननीय मंत्री करतील का आणि कधीपर्यंत करतील धन्यवाद अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य सुनील राणे साहेबांनी जो विषय मांडला त्याच्यात ह्या फायरच्या झाल्यानंतर आम्ही आता सगळ्यांना वर्षातून दोनदा फायर ऑडिट केलं पाहिजे हे मँडेटरी आम्ही करतो आहोत कम्पलसरी आता पाता जा एक मिनिट ऐकून घ्या कसं हे पूर्वी करत होते का नाही करत होते याच्यावर मी जास्त बोलणार नाही पण यापुढे कंपल्सरी प्रत्येक एसआरए च्या बिल्डिंगला वर्षातून दोनदा त्यांनी ऑडिट केलं पाहिजे आणि तो ऑडिट रिपोर्ट सबमिट केला पाहिजे हे आम्ही त्यांना कंपल्सरी मॅन्डेटरी करणार आहोत आणि दुसरा असा विषय आहे की आराखडा मंजूर करताना आम्ही इंडियन बिल्डिंग कोड म्हणजे ऑटोमॅटिकली या बाकीच्या सगळ्या रुल्स पण त्याला लागू होतात आणि त्या हिशोबाने आम्ही ते करणार आहोत दुसरं आपण काही बिल्डिंगची नावं घेतली नक्कीच त्याची विजिट करू आणि ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करायला लावू लांडे साहेब बोला शेवटचे दोन लांडे साहेब आणि